श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, खरंच जे तुमचे जिवलग मित्र आहेत ते तुमचे मित्रच आहेत का छुपे शत्रू आहेत? तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आचार्य चाणक्य यांनी संपत्ती, मालमत्ता, महिला, मित्र, करिअर आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित अनेक गोष्टींचे सखोल वर्णन केले आहे. तुम्हाला तर माहीतच असेल, चाणक्यांनी नेहमीच आपल्या धोरणांनी समाजाला मार्गदर्शन दिले आहे. मित्रांनो, आचार्य चाणक्य यांनी आपल्या आयुष्यातील संकटांना पार करण्यासाठी नीतिशास्त्रात काही महत्त्वाचे विचार देखील सांगितले आहेत. आचार्य चाणक्य यांनी आपल्या नीतिशास्त्रात काही लोकांना नेहमी सावध राहण्यास सांगितले आहे. जे लोक तुम्हाला तोंडावर गोड बोलतात, तुमचे गोड कौतुक करतात आणि पाठीमागे मात्र तुमचं वाईट करतात, अशा लोकांपासून नेहमी सावध राहा, कारण असे लोक तुमचे आयुष्य पूर्णपणे बरबाद, उद्ध्वस्त करू शकतात. या दोन मुखवटे घालणाऱ्या लोकांपासून सर्वात जास्त धोका असतो, कारण तेच तुम्हाला आतून गळ्यात रसायन ओतल्यासारखं हळूहळू नष्ट करतात. चाणक्य यांनी अशा लोकांचं वर्णन एका प्रभावी श्लोकात केलं आहे. समोर गोड बोलणारे, मागे घात करणारे, असे मित्र असतात विषासारखे. मित्रांनो, वेळेवर ओळखलं नाही तर विनाश हा अटळ असतोच. आचार्य चाणक्य यांनी श्लोकाद्वारे सांगितले आहे की जो व्यक्ती समोर गोड गोड बोलतो पण मागे तुमची प्रतिमा खराब करण्यासाठी कटकारस्थाने करत असतो, तो मित्र नसून दुधाने भरलेल्या पण आतून विषाने भरलेल्या घटासारखा असतो. अशा लोकांपासून नेहमी सावध राहावे. चाणक्यांच्या मते असे लोक अत्यंत स्वार्थी आणि धोकादायक असतात. आपला स्वार्थ साधण्यासाठी हे कुठल्याही थराला जाऊ शकतात. मित्रांनो, विश्वासघात, फसवणूक आणि अपमान या गोष्टी त्यांच्या स्वभावातच असतात. त्यामुळे अशा व्यक्तींची जर तुम्हाला ओळख पटली तर त्यांच्यापासून जरा दोन हात लांबच राहा, हाच तुमच्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे. आचार्य चाणक्य यांचं असं मत आहे की ही जे लोक असतात ते खूप स्वार्थी असतात आणि ते आपला स्वार्थ पूर्ण करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यामुळे अशा लोकांबद्दल तुम्हाला कळले तर लगेच त्यांच्यापासून दूर राहा. मित्रांनो, चाणक्यनीती आपल्याला समोरचा खरा चेहरा ओळखायला शिकवते. प्रत्येक गोड बोलणारी व्यक्ती आपला मित्र असेलच असं नाही, हे समजून घेणं आजच्या काळात अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा अशा नकली लोकांच्या संगतीत आपण आपलंच आयुष्य बरबाद करून बसू.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहून तुम्ही समजलाच असाल की आपला खरा मित्र कोण आणि मित्रांच्या स्वरूपात वावरत असलेला आपला छुपा शत्रू कोण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थांबूयात आजच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.